हॅलो नमस्कार, Vaishali's Kitchenमध्ये मी वैशाली तुमचं खूप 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 स्वागत करते. आज आपण नागपूर साईडला खूप प्रमाणात केली जाणारी सावजी दाळ कांदा रेसिपी पाहणार आहोत. सावजी लोकांच्या लग्न समारंभामध्ये सावजी दाळ कांदा भाजी ही आवर्जून केली जाते. हा डाळ कांदा करण्याकरता आपल्याला कोणतीही सावजी ग्रेव्हीची गरज नाही, खूप बेसिक साहित्यात तयार होते. उन्हाळ्यामध्ये भाजीपाला व्यवस्थित मिळत नाही, अशा वेळेस आपण कडधान्यामध्ये अदलून बदलून काहीतरी वेगळं करत असतो. तुम्हाला जर माझ्यासारखं चमचमीत खायचं असेल तर हा सावजी डाळ कांदा रेसिपी एकदा नक्की करून पहा. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल, व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करू. येथे मी एक वाटी चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ रात्रभरासाठी भरपूर पाण्यात भिजू घातली होती. जर तुम्हाला सकाळी डब्याला वगैरे भाजी करायची असेल तर डाळ ही संध्याकाळी भिजू घालायची किंवा दुपारच्या जेवणामध्ये करत असाल तर सकाळी ही डाळ भिजू घातली तर 5-6 तासामध्ये डाळ छान आरामात भिजते. डाळीचे 2 तुकडे होते, डाळ व्यवस्थित भिजली. हे आंबट पाणी आपल्याला 1-2 वेळेस बदलून स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे. डाळीचा आंबट असा वास आला नाही पाहिजे, इतपत डाळ धुवून घ्यायची. गॅसवरती कढई ठेवली, 2 चमचे तेल घातलं. तेल थोडंसं कमी जास्त करू शकता. सोबतच अर्धा चमचा मोहरी घालायची. गॅसची फ्लेम मिडियम करून मोहरी छान फुलू द्यायची, तडतडू द्यायची, म्हणजे मोहरीचा छान असा फ्लेवर तेलामध्ये उतरतो. मोहरी छान फुलल्यानंतर याच्यामध्ये 2-3 तमालपत्राचे तुकडे म्हणजे तेजपत्ता घालायचा. सोबतच लांब आकारामध्ये काप लावलेल्या 2 हिरव्या मिरच्या घातल्या. एखाद मिनिट हे परतून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला भरपूर असा कांदा घालायचा. इथे मी मध्यम आकाराचे 3 कांदे बारीक चिरून घेतले. सावजी डाळ कांदा म्हटलं की याच्यामध्ये कांदा भरपूर लागतो. हा डाळ कांदा करण्याकरता आपल्याला कुठेही शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं कूट किंवा तिळाचं कूट लागणार नाही. या कांद्यापासूनच छान अशी ग्रेव्ही तयार होते. लगेचच हा कांदा घालून घेते. आता कांदा घातल्याच्या नंतर तुम्ही गॅसची फ्लेम हाय करू शकता, कारण कांदा भाजायला खूप वेळ जातो. कांदा भरपूर असल्यामुळे इथे मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. हाय फ्लेमवरती हा कांदा आपल्याला छान असा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा. याला आपल्याला अधूनमधून असं छान मिक्स करून घ्यायचं. कांदा बारीक चिरण्यामुळे पटकन भाजतो. सोबतच कांदा सॉफ्ट होण्यासाठी इथे मी पाव टीस्पून मीठ घालते. मिठामुळे कांदा पटकन सॉफ्ट होतो. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातले, यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. मिक्स करून घ्यायचं. हाय फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटांमध्ये कांदा छान परतलेला आहे. रंग पहा किती सुरेख आला. छान भाजलेल्या कांद्यामध्ये एक तुकडा आल्याचा आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहे. आलं लसूण ठेचून घातल्यामुळे भाजीला चव आणि सुवास खूप छान येतो. एखाद मिनिट परतून घ्यायचं, आलं लसणाचा कच्चेपणा जाईल इथपर्यंत. आता या कांद्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. सोबतच पाव चमचा हळद घातली. आता यामध्ये मी कुकवेलचा झणझणीत मिसळ आणि उसळ मसाला घालत आहे. मसाल्यामुळे या भाजीला चव तर खूपच छान येते. तुम्ही नक्की एकदा हा मसाला ट्राय करा किंवा तुमच्या साठवणीतला मसाला घातला तरी पण चालतो. मसाले आपण एखाद मिनिट तेलामध्ये छान असे परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून मसाला छान असा तेलात परतून घ्यायचा.
या छान परतून घेतलेल्या मसाल्यामध्ये लगेचच डाळ घालून घ्यायची. डाळ फोडणीत घालण्या अगोदर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळीला थोडासा आंबट वास आलेला असतो तर तो व्यवस्थित निघेल, म्हणजे खाताना त्याचा आंबट वास लागणार नाही. आता यामध्ये तुम्ही चण्याच्या डाळीऐवजी कोणतीही डाळ घालू शकता, भाजी तयार होते, पण ती सावजी डाळ कांदा भाजी होणार नाही, ती वेगळी भाजी होईल. सावजी डाळ कांद्यामध्ये चण्याची डाळच वापरली जाते. आता या डाळीला छान असं मिक्स करायचं मसाल्यामध्ये. एखाद मिनिटामध्ये ही डाळ छान अशी मसाल्यामध्ये मिक्स होते. डाळ पहा मसाल्यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे. आता याच्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे डाळीचं ते पण या मसाल्यानं पूर्ण सोक केलेलं आहे. डाळ छान अशी कोरडी झाली. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा. डाळीला छान असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे डाळीला पण या मसाल्याची चव लागते. पाणी घालायची पटकन गडबड करायची नाही. डाळ पहा किती छान अशी मसाल्यात मुरली आहे. गॅसवरती साईडला मी पाणी गरम करून घेतलं. यामध्ये गरम पाणी घालायचं म्हणजे डाळीची आणि मसाल्याची चव छान टिकून राहते. सुरुवातीला साधारण 1 वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे. डाळ कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. डाळ आपण व्यवस्थित भिजून घेतलेली आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा पाणी डाळ शिजण्याकरता लागणार नाही. आता आपल्याला जेवढी भाजी करायची त्या हिशोबाने इथे पाणी घालायचं. आता या ग्रेव्हीमध्ये आपण दुसरे काही शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं कूट घातलं नाही, त्याच्यामुळे खूप पाणी पण घालू नका, नाहीतर पाणी वेगळं आणि डाळ वेगळी दिसेल. पाणी घातल्याच्या नंतर मसाल्याचा आणखी छान वास येत आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. सुरुवातीला आपण कांद्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मीठ थोडं बेताचं घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हा डाळ कांदा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती 10 ते 15 मिनिटाकरता किंवा डाळ व्यवस्थित अशी हाताने दबली पाहिजे इथपर्यंत असं छान शिजून घ्यायचा. एक 10 ते 15 मिनिटानंतर डाळ पाहू व्यवस्थित शिजलेली का. अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे पहा डाळ कांदा आपला व्यवस्थित शिजलेला आहे आणि खूप पाणी पण आटलेलं नाही. व्यवस्थित जसं पाहिजे आपल्याला तसं डाळ कांदा झालेला आहे. आता यामध्ये वरतून अशी छान कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं. छान असा गरमागरम डाळ कांदा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर असं काही चमचमीत खायचं असेल तर ही सावजी डाळ कांदा रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. कमी साहित्यात कमी मेहनतीमध्ये तयार करून होते. ही गरमागरम भाजी तुम्ही पोळीसोबत, भातासोबत किंवा पराठ्यासोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.